उमरी येथील महादेव मंदिरात खासदार रविंद्र चव्हाण यांनी सपत्नी केली महादेवाची महापूजा. सामाजिक कार्यकर्ते बालाजी ढगे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार रविंद्र चव्हाण यांच्या विजयासाठी उमरी येथील एका भक्ताने महादेवाचरणी प्रार्थना केली होती की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार रविंद्र चव्हाण निवडून यावे. निवडून आल्यानंतर त्यांची सपत्नीक महादेव मंदिर येथे महापूजा करून घेईल अशी प्रार्थना एका भक्ताने महादेवाचरणी प्रार्थना केली होती. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्याचे खासदार म्हणून रविंद्र पाटील चव्हाण हे निवडून आल्याबद्दल आज नवनिर्वाचित खासदार रविंद्र पाटील चव्हाण यांनी सपत्नीक महादेवाची महापूजा करून त्यानंतर नागरिकांच्या वतीने आहेर चढून त्यांचे आज रोजी स्वागत करण्यात आले आहे. अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते बालाजी ढगे यांनी आज शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत बालाजी ढगे.
आम्ही महादेवापाशी अशी प्रार्थना केल्या होत्या की आमच्या अ, नवनिर्वाचित खासदार साहेबाचे जे काही असतील मनोकामना पूर्ण होऊ द्या. आम्ही साहेबांना आणून साहेबाच्या सहपत्नी आणि आमच्या परिवाराच्या वतीनं या उमरी महादेव मंदिर या ठिकाणी रुद्र अभिषेक व महाप्रसाद सर्व उमरी तालुक्याच्या सर्व लोकांना बोलून सर्वांना जेवणाचा जनतेना आमंत्रण देऊन आणि अभिषेक महाआरती करून साहेबाचा सत्कार करायचा आम्ही ठरवलं होत्या. त्याच पद्धतीनं आज महादेवानं बी आमचं ऐकलं, साहेबांनी ऐकलं, त्या पद्धतीनं मोठ्या थाटामाटात कार्यक्रम आज संपन्न झाला.